Hi friends, welcome back to my YouTube channel. तर आज आपण एक वेगळ्या टाईपची एक रेसिपी बघणार आहोत, जी बघून सर्वांच्या तोंडाला पाणी सुटेल व पावसाळ्याच्या दिवसात असं चमचमीत खाण्यात काही वेगळीच मजा असते. तर आज आपण बघणार आहोत दहीवडे. हे कसे बनवायचे ते बघूया. तर आपण एका मिक्सरच्या जारमध्ये ही उडदाची डाळ पाच ते सहा तास भिजवून दळून घेतली आहे विदाऊट वॉटर. यात आपल्याला थोडंसुद्धा पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर आपले वडे जमणार नाहीत. आता आपल्याला त्यामध्ये मीठ घालून घ्यायचे आहे व मीठ घालून त्याला चांगलं मिक्स करून आपल्याला ते दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवून भिजत ठेवायचे आहे. आता आपण एका वाटीमध्ये दही घेतलेलं आहे. आपल्याला ते व्यवस्थित प्रकारे फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्यामध्ये थोडीशी साखर व मीठ घालून त्याला व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे आपले दही थोडे घट्ट होईल. आता आपण गॅस ऑन करून त्यावर एक कढई तापत ठेवू व त्या कढई गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत तेल. तेल चांगले गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक एक वडा सोडून घ्यायचा आहे. तर हे वडे आपल्याला अतिशय मीडियम फ्लेमवर तळायचे आहे, म्हणजे आपले वडे बाहेरून कुरकुरीत व आतून मऊसूत असे होतील. तर सर्व वडे आपण अशा पद्धतीने तेलामध्ये सोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले सर्व वडे तेलात सोडून झालेले आहे. आता आपण ते एका चमच्याच्या साहाय्याने पलटी करून घेणार आहोत, म्हणजे आपले वडे दोन्ही बाजूनी व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळले जातील. आता हे बघा, त्यांना गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता आपण ते काढून घेऊयात. हे बघा, आपले वडे अगदी कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण एका पातेल्यामध्ये कोमट पाणी करून घेतलेले आहे व त्यामध्ये आपण थोडासा हिंग व मीठ टाकून घेतले आहे. आता आपण आपले वडे सर्व त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपल्याला हे वडे दहा मिनिट पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. दहा मिनिटांनंतर आपल्याला हे बघा, आपले वडे अतिशय चांगल्या प्रकारे भिजलेले आहे. आता आपल्याला त्यातलं एक्स्ट्रा वॉटर काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने आपण त्यातले पाणी काढून घेणार आहोत.
सर्व वड्यांमधलं पाणी आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. हे बघू शकता तुम्ही. आता आपण ते सर्व करायला घेऊयात. तर आता आपण त्यावर घालणार आहोत दही. तुम्ही हे वडे पाण्याऐवजी दह्यामध्ये थोडं पाणी ॲड करून त्यात सुद्धा भिजत घालू शकता, त्याने सुद्धा चांगली चव येते. आपल्याला हे दही सर्व साईडने व्यवस्थित प्रकारे टाकून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक वड्यात दही गेले पाहिजे. आता आपण त्यावर थोडीशी लाल मिर्च पावडर टाकणार आहोत, त्यानंतर जिरे पावडर. आता आपण त्यावर घालणार आहोत धने पावडर, चाट मसाला. आता आपण त्यावर घालणार आहोत चिंचगुळाची चटणी. व आता शेवटी गार्निशिंगसाठी आपण त्यावर शेव टाकणार आहोत बारीक व थोडीशी कोथिंबीर. तर तुम्ही बघू शकता आपले दहीवडे इथं बनवून तयार आहे. दिसायला अतिशय सुंदर दिसत आहेत व खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही दहीवड्यांची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा व ती कशी झाली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.